हॅलो नमस्कार. यावेळी टायमिंग किती झालेले मी बघितलेलं नाही आहे, म्हणजे नऊ साडेनऊ तरी वाजले असतील. आणि अगोदर मी आज स्वयंपाक केलेला आहे आणि बाकीची कामं जी आहेत ना ते आज थोडीफार राहिलेली आहेत. तर आता आलेली मी बाहेर, बघू शकता वातावरण छान झालेलं आहे. आणि आज आंघोळ वगैरे आणखीन झालेली नाही आहे माझी, कारण मी याच कामात लागलेली होते. म्हणजे दिनेशला कॉलेजला जायचं होतं, त्यामुळे मी वरण भात बनवलं, भाजीची तयारी करून ठेवलेली आहे आणि बेडशीट चेंज करायचं होतं ते पण केलं मी. आणि इकडं झाडाचे जे फांदे आहेत ना खूप असे झालेले होते ना, म्हणजे खूप जास्त पसरलेले होते, तर सगळे एकत्र धरून मी बांधलेले आहेत. म्हणजे कुंड्यामध्ये छान ते व्यवस्थित वाढतील, कारण एकतर ब्रह्मकमलचं आहे ते पण तसं जात आहे, फांद्या कुणीकडे जातात त्याचे पानं जे असतात ना, म्हणजे ते याचं बुडच नसतं, पानाला पान पानाला पान जोडूनच ते झाड बनलेलं असतं. त्याचं पण तसंच आहे, असं दाटसर झाड नाही आहे. त्यामध्ये आणखीन एक सदाफुली लावलेली आहे, ते पण तशीच जात आहे, उंच वेडेनवाकडे फांटे, तर ते सगळे बांधलेले आहेत. परत बाहेरचं मेन गेट पण वडायचं होतं, ते पण वडलेलं आहे. तरी बाहेरची कामं झालेली आहेत. आता परत मी किचनमध्ये आलेले आहे, म्हणजे माझ्या जागेत आलेले आहे. म्हणजे पूर्ण घरामध्ये जास्त वेळ आपण किचनमध्येच असतो, इथंच आपलं तामझाम दिवसभर चालू असतं. तर स्वयंपाक बाकीचा बनलेला आहे, फक्त मला भाजी बनवायची होती आणि त्यासाठी मी इकडे चवळीची शेंग अगोदरच थोडंसं शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे अर्धवट शिजवून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून आता देत आहे तडका. दूध पण तिकडे गरम होत आहे, आणखीन चहा वगैरे काही बनलेला नाही. तर अगोदर मी चवळीची भाजी बनवून घेते. कढई ठेवलेली आहे, दोन चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकूया. लसूण पण इकडे वाटून घेतलेला आहे. परत बाकीचे सगळे मसाले मी काढून घेतलेले आहेत, म्हणजे काही मी हे ते वेगळे मसाले काही टाकत नाही, जे रेग्युलर आपले मसाले आहेत तेच मी टाकत असते. एकदम साधे सिंपल पण खूपच टेस्टी भाजी बनवून तयार होते. तर इकडं मोहरी आणि जिरं छान तडतडलं की मी लसूण टाकलेला आहे. परतून घेऊया. कोथिंबीर वगैरे मी सगळं बारीक चिरून घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण तयारी झालेली आहे भाजीची. म्हणजे पूर्ण स्वयंपाकात आपल्याला जास्त तामझाम वाटतं ते भाजीचं. तर भाजीची पूर्ण तयारी झालेली आहे, भाजी पण इकडे बनत आहे. जसं लसणाचा कलर हलकासा चेंज झाला की मी नंतर कोथिंबीर टाकलेली आहे, परतून घेतलेलं आहे आणि जी चवळीची शेंग आहे तर ते यामध्ये ॲड करते आणि मसाले वगैरे नंतर टाकणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने भाजी बनवली, खरंच खूप छान आणि टेस्टी भाजी बनवून तयार होते. ज्यांना आवडत नाही ते पण खूप आवडीनं जेवण करतील. तरी चवळी टाकलेली आहे मी आणि थोडा वेळ फोडणीमध्ये मी परतून घेतलेला आहे, म्हणजे जीही फोडणीचा टेस्ट आहे ती छान यामध्ये उतरला जाईल. मग नंतर मी यामध्ये मसाले टाकणार आहे. मसाल्यामध्ये जास्त मी काही टाकणार नाही, फक्त आपले रेग्युलर मसाले जसं लाल मिरची पावडर, हळदी पावडर आणि थोडीशी धना पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आणि तसं तरी जी शेंग आहे ना चवळीची, त्या अगोदरच मी शिजवून ते घेतलेले आहे अर्धवट, थोडंसं मीठ टाकून, त्यामुळे मीठ आता मी खूपच कमी प्रमाणात टाकलेलं आहे. छान मिक्स करून घेऊया आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून भाजी थोडा वेळ कमी गॅसवरती शिजवून घेऊया. म्हणजे हे जे चवळी आहेत ना अर्धवट शिजलेले आहे आणि थोडा वेळ शिजवून घेऊया, म्हणजे एकदम मऊसूतही असं शिजवलं तरी भाजी चव लागत नाही, म्हणून थोडा वेळ मी शिजवून घेणार आहे. तर थोडीशी कोथिंबीर वरून टाकलेली आहे आणि झाकून ठेवूया. तर भाजी बनत राहील निवांत निवांत. आणि इकडं मी अगोदर चहा बनवून घेते आणि मगच आंघोळ करणार आहे. असं असतं ना की कधी कधी म्हणजे आपलं रुटीन ना एकसारखं राहत नाही, कधी कधी कामाचा जास्त लोड आला म्हणजे क आता दिनेशला जसं कॉलेजला लवकर जायचं होतं आणि आज मला पण एक्स्ट्राची कामं खूप सारी होती. म्हणजे मॉर्निंगलाच मी पूर्ण घरची साफसफाई केली, त्यामध्येच मला थोडासा लेट झाला आणि आंघोळीला लेट झाला आणि एक वेळा या कामाला सुरुवात झाली की मग खूपच लेट होतो नंतर, तसं झालेलं होतं. तर म्हणलं असू दे, म्हणलं अगोदर सगळ्यांचं आवरून देऊया आणि आपली जी कामं राहिली थोडीफार ते पण आवरूया आणि मग नंतर आंघोळ करूया. म्हणजे दररोजचा आपला रुटीन एकसारखा राहत नाही, कारण घरची कामं जी असतात ना एकसारखी राहत नाहीत. कधी कधी घाई गडबड असते, कधी कधी निवांत होत असतं आणि त्या दिवशी तशाच पद्धतीनं आपला रुटीन असतो. <laughs> त्यामुळे आज मला ना आंघोळीला थोडासा लेट झालेला आहे. तर इकडं चहा बनवून घेते अगोदर मी, म्हणजे चहा पिला की मग थोडंसं फ्रेश वाटतं, छान वाटतं. आणि बघू शकता किचनमध्ये पसारा पण यावेळी खूप झालेला आहे. ते पसारा अगोदर आवरून घेते, किचन स्वच्छ करून घेते आणि जे थोडीफार माझी कामं आहेत ते पण आवरून घेते. मग आंघोळ करून अगोदर मी देवपूजा करून घेते आणि पाणी भरून घ्यायचं आहे, म्हणजे हांडे मी क्लीन करून ठेवलेले आहेत, पाणी पण भरून घ्यायचं आहे. तर खूप सारी कामं आपली होऊन जातात. आणि आज मला डाळ वेचायची आहे, म्हणजे कालही मी वेचलेली होती पण एक दिवसात तर होणार नाही, कारण अर्धा क्विंटलची डाळ आहे, तर तीन चार दिवस तरी आरामात लागणार आहेत एक सलग वेचल्यानंतर. तर माझं तसं होतच नाही आहे. काय होतं आहे ना, ही सगळी आपली रेग्युलर कामं आवरण्यासाठी बारा एक वाजतात. मग त्यानंतर मी ते डाळ घेऊन बसते, मग त्यामध्ये कोणीतरी येतं किंवा मला कुठेतरी जायचं असतं असं होतं, मग त्यामध्ये ते पण होत नाही. कधीतरी एक तास अर्धा तास इतकाच मला वेळ भेटत आहे आणि तेवढाच वेळ मी ते डाळ थोडी थोडीशी वेचून घेत आहे, कारण आता तसंच ठेवेन तर खूप पसारा झाले आहे तिकडच्या रूममध्ये. त्यामुळे मला अगोदर त्या डाळीची घाई गडबड करायची आहे. तुरीची डाळ पण मला फटकायची आहे, कारण मी चाळणी केली, चुरा वगैरे सगळा काढला त्याचा, फक्त डाळ फटकायची आहे. आणि दिनेश म्हणत होता मग मी सुट्टी दिवशी कूलरला आपण उधळूया, तर बघूया कसं जमलं तसं करणार आहे. पण अगोदर मला हरभऱ्याची डाळ जी आहे ना त्यामध्ये एक दोन हरभरे गळे ते वेचायचं, उन्हाला टाकायचं. आता ऊन आणि आता तितकं व्यवस्थित ऊन पण नाही, एक वेगळंच वातावरण झालेलं आहे, अजिबात ऊन राहत नाही. म्हणजे दिवसभर आभाळ आभाळ, हवा एकदम थंडगार, असं वाटतं कुठंतरी पाऊस पडत आहे, त्यामुळे वातावरण पण ठीक नाही आहे. तर बघूया डाळ वेचणं तरी झाल्यानंतर बघूया, तोपर्यंत ऊन पडलं तर ठीक आहे, एक दोन दिवस उन्हाला टाकून ते डाळ भरून ठेवणार आहे, तोपर्यंत डाळीचं काम आवरणार नाही, घरभर पसारा पसारा वाटणार आहे. आणि असं वाटतं ना दिवसभर की ते काम माझं राहिलेलं आहे, ते काम माझं राहिलेलं आहे, कधी आवरायचं, असं चालत असतं माझ्या डोक्यामध्ये जोपर्यंत की ते पूर्ण होत नाही तोपर्यंत. तर इकडे बघू शकता ज्या अगोदर क्लीन झालेले भांडे होते सगळे रॅकला लावलेले आहेत आणि जे आता स्वयंपाक वगैरे बनला ते भांडे क्लीन करायचे आहेत ते सगळे मी टोपल्यात भरून ठेवलेले आहेत. आणि इकडे चहा बनलेला आहे तोपर्यंत, आणि किचन कॉन पुसून घेते मी, आणखीन भाकरी वगैरे मला बनवायचे आहेत. अगोदर मी चहा घेते आणि मगच पुढच्या कामाला लागणार आहे. म्हणजे अगोदर आंघोळ करून येते, पाणी भरून घेते, देवपूजा करून घेते, मग त्यानंतर स्वयंपाक आणखीन जे भाकरी वगैरे मला बनवायचे ते मी बनवून घेते, भांडे क्लीन करते. मग त्यानंतर ना खूप सारी कामं असतात, ते सांगून जमणार नाही, करतच राहायचं आहे दिवसभर, करतच राहायचं आहे आपल्याला, तशी आहे ते कामं दिवसभर चालतच असतात आपली. तर आंघोळ वगैरे झालेली आहे, आता पुढची कामं पटकन आवरून घेऊ, म्हणजे देवपूजा झाल्यानंतरच मग बाकीची कामं आवरून घेते. तसं तर आज खूप लेट झालेला आहे, म्हणजे मॉर्निंगला थोडासा लेट झाला की मग प्रत्येक कामाला लेट होतो आपल्याला. आणि तसं तर मी आज सगळी साफसफाईची कामं केलेली आहेत, खरंच खूप छान वाटत आहे. म्हणजे मॉर्निंगला थोडीशी धावपळ होते, यामध्ये वेळ पण लागतो, पण झाल्यानंतर खरंच खूप छान वाटतं.
टी व्हीवरती चालू आहे कार्टून, म्हणजे दिनेश जेव्हा जेवण करत होता त्यावेळेस लावलेले आहे, नंतर मी ते बंद केलेलं नाही आहे. आणि ते चॅनल सगळे आल्यामुळे ना आता ते परत अगोदरचे सिरियल आहेत, कार्टून आहेत, सगळे परत ते लागलेले आहेत आणि तसंच चालू आहे. मी सत्संग लावते यावेळेत, पण आता दिनेश ते कार्टून लावून गेलेला होता आणि तसंच टी व्ही चालू आहे. मी काही ते चेंज वगैरे केलेलं नाही कारण माझी कामाची इकडे धावपळ चालूच आहे. तर आता अगोदर मी हांडे वगैरे भरून घेतलेले आहेत आणि इकडं एक छोटं भांडं भरून घेतलेलं आहे आणि छोटा हंडा पण मी भरून ठेवला. जेव्हा लाईट राहत नाही त्या हंड्यातलं पाणी मी पूजेला घेते, म्हणजे हे दोन हांडे जे आहेत ना त्यामधलं पाणी प्यायला घेतात, त्यामुळे ना ते पाणी मी घेत नाही. हे जे छोटा हंडा भरून ठेवला आहे त्यामधलंच पाणी मी देवपूजेला घेते. कधी लाईट नसली तर, लाईट असली तर ठीक आहे, बोरवेल चालू करून मी पटकन पाणी भरून घेते देवासाठी. तिकडं देव सगळे उचलून मी किचन काउंटर ठेवते. आणि तसं तर आज काय देवांना मी पितांबरी लावून स्नान घालणार नाही किंवा आसन चेंज करणार नाही. आज एकदम साधी सिंपल पूजा होते. आणि उद्या म्हणजे उद्या गुरुवार आहे आणि प्रत्येक गुरुवारी पूर्ण देवाची डीप क्लिनिंग होते, आसन चेंज करते, देवांना पितांबरी लावून मी स्नान घालते. म्हणजे उद्या ना दोन ते तीन तास मला आरामात पूजेला लागतो. पण आज म्हणजे दररोजचं कसं आहे ना, साधी सिंपल पूजा असते. आणि जेव्हा मी व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देत आहे त्यावेळेमध्ये इतकं गर्जणं चालू आहे ना, गर्जणं, विजा चमकणं आणि पाऊस येणं सगळं चालू आहे इकडं. जसं मी तुम्हाला म्हणत आहे, खूप दिवस झाले वातावरण चेंज झालेलं आहे, ना ऊन आहे ना सावली आहे ना हवा आहे ना गरमी आहे, एकही व्यवस्थित नाही आहे, ते वेगळंच वातावरण झालेलं आहे. आणि आज तर मग जोरदार पाऊस चालू आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त हवा आहे आणि चमकणं आणि गर्जणं खूप भीती वाटायला लागलेली आहे. त्याचा पण आवाज यामध्ये ॲड होत असेल, तुम्हाला येत असेल. तर इकडं मी देव सगळे उचलून किचन काउंटर ठेवलेले आहेत आणि अगोदर देवांना स्नान घालत आहे. तर महादेवाची पिंडी, नंदी भगवान, परत विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती हे वेगळ्या धातूचे बनलेले आहेत, त्यामुळे त्यांना अगोदर मी स्नान घातलेलं आहे, साईडला ठेवलेलं आहे. म्हणजे हे जे पितळ तांब्याच्या देवाच्या मूर्ती आहेत या मूर्तीमध्ये ते मी घेत नाही, कारण ते वेगळ्या धातूचे बनलेले आहेत. आणि आता देवांच्या मूर्तींनाही स्नान घालत आहे मी आणि कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घेत आहे. बघू शकता कलर थोडासा चेंज झालेला आहे. म्हणजे मी दररोज तर होत नाही, पण प्रत्येक गुरुवारी मी पितांबर देवांना घासून घासून स्नान घालत असते, कारण दररोज कितीही तुम्ही धावपळ करा होत नाही, कारण आपली रेग्युलर जे कामं आहेत ना खूप सारी होऊन जातात त्यामध्ये. आणि तसं तर गुरुवारची पूजा कशी असते तुम्ही बघत असता, आरामात दोन ते तीन तास मला लागतात. आणि दररोजच्या पूजेचं टायमिंग सांगितलं तर अर्धा ते पाऊण तास मला लागतो, जास्त वेळ लागत नाही. तर स्वयंपाकी पूर्ण झालेला आहे आणि बाबांचं पण आंघोळ वगैरे झालेली आहे. अगोदर बाबांना जेवायला वाढते, फुलं घेऊन येते आणि मग देवांना फुलं वाहते. म्हणजे आज फुलं पण आणणं झालेलं नाही आहे, लेटच होत आहे. म्हणजे एक एक दिवस असं होतं ना, एकसारखा रुटीन राहत नाही, जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे, खूप लेट होतो, कारण एक्स्ट्राची काही कामं काढली की आपण त्याच कामात लागतो आणि ही कामं आपली मागं पडतात. तसंच झालेलं आहे. थोडासा लेट झाला, म्हणजे टायमिंग सांगितलं तर साडे दहा तरी वाजलेले आहेत, आत्ता देवपूजा होत आहे. चालत असतं, कधी लवकर कधी उशीर चालत असतं. तर इकडं देवांना स्नान घातलं, देवपाट्यावर विराजमान केलेलं आहे, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे आणि अगोदर मी बाबांना जेवायला वाढते. तर अशी अधूनमधून कामं होतात, म्हणजे कंटिन्यू आपण एकच काम पूर्ण करतच नाही त्यामध्ये, कारण हे पण वेळेत करणं गरजेचं आहे. तर इकडं बाबांसाठी सपक वरण, तिखट वरण, परत चवळीची भाजी, भात, भाकर हे सगळं हा जेवणामध्ये बनलेलं आहे. म्हणजे एकदम साधी सिंपल जेवण थाळी असते, जास्त तामझाम किंवा तळीवाळी किंवा चपाती हे सगळं मी काही करत नाही. एकदम साधं सिंपल सगळ्यांचं आवडीचं फेवरेट म्हणजे ज्वारीची भाकर आणि छान अशी तिखट झणझणीत भाजी, चटणी, वरण हे सगळं आपलं रोजचं जेवण असतं आणि तेच आपल्या घरी बनलं जातं, कारण ते सगळ्यांचं फेवरेट आहे. आपण दुसरं काही बनवलं तर आवडीनं खात नाही, ते मग बनवून वेस्टच होणार आहे. तर बाबांना अगोदर मी जेवायला वाढलेलं आहे, फुलं घेऊन आले, देवांना फुलं वाहिले, त्यात सदाफुलीची फुले घेऊन आलेली आहे, कारण मला वेगळी फुलं जास्त मला भेटलेली नाही आहेत, कारण लेट खूप झालेलं आहे आणि सगळेजण फुलं घेऊन गेलेले आहेत, नव्हते झाडाला. तर मला सदाफुलीची खूप सारी होती, तर छान दिसतात ते फुलं, मला खूप आवडतात, एकदम हलकी असतात आणि छान बसतात पण. तरी पण मी देवांना वाहिले. तुम्ही म्हणत असता की देवांना हे फूल वाहू नये, पण अगोदर हीच फुलं होते, आता स्वास्तिकची वगैरे हे नंतर आलेले, तरी पण आता तुम्ही म्हणता म्हणून मी काय केलं, देवांना ती फुलं वाहिलेली, फक्त स्वास्तिकची देवाला वाहिलेली आहेत आणि जी सदा फुले आहे ना ती समोर मी पायऱ्यावरती ठेवलेली आहे. तर देवपूजा झालेली आहे, तुळशीपूजन, उमरापूजन झालेलं आहे. कपडे मशीनला लावले, कपडे धुवून झालेले आहेत. अगोदर कपडे मी उन्हाला टाकते, ऊन तर नाही पण हवेला टाकते, <laughs> म्हणजे ऊन तर नाही आहे, म्हणजे असं वाटतं ना की पावसाळा सुरू झालेला आहे, तसं वातावरण आजकालचं झालेलं आहे. आणि इकडे मी बेडशीट आणून टाकलेले हॉलमध्ये, मला कपडे इस्त्री करायचे. आणि इकडे बघू शकता शेरूला लोळी काढत आहे मस्त, दररोजचं असंच आहे शेरूचं. आणि कसा झोपतो ते, पाय वरी मुंडकं खाली कसंही लोळत असतो शेरू, एकदम बिनधास्त. तर इकडं मी कपडे अगोदर उन्हाला टाकते, बघू शकता अजिबात ऊन नाही आहे, असं वाटत आहे की आता लगेच पाऊस येईल, <laughs> एकदम थंड अशी हवा आहे. तरी पण कपडे थोडेफार हवेला हडकतील म्हणून कपडे मी टाकले. आणि तसं तर मशीनमध्ये कपडे अगोदरच ड्राय होऊन येतात, जास्त पाणी वगैरे राहत नाही यामध्ये, थोडीशी हव्याने कपडे व्यवस्थित हडकले जातील. तर इकडे सगळेच कपडे मी उन्हाला टाकते. आज बेडशीट, उशीचे खोळ हे सगळं मी घेतलेलं आहे आणि खूप जाड आहेत, हडकण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागेल. तर आज थोडंसं लवकरच मी कपडे मशीनला लावलेले होते आणि धुवून झालेलं आहे. तर अगोदर सगळे कपडे मी हडकू घातलेले आहेत आणि आता कपडे मी इस्त्री करून घेते. म्हणजे खूप दिवस झालं मी कपडे ठेवलेले आहेत. अगोदर मी बाहेर द्यायचे, पण जेव्हापासून इस्त्री आलेली आहे तेव्हापासून मी घरीच करते. इतकं आहे की धावपळ थोडीशी जास्त होते माझी, कारण एकतर ही कामं खूप सारी होऊन जातात त्यामध्ये आणि वेगळा वेळ मला इस्त्री वगैरे करण्यासाठी काढावा लागतो. काही नाही, इकडे घेतलेले आहेत दिनेशचे कपडे त्यांचे आहेत, तर दोघांचे कपडे मी पिशवीत भरून ठेवलेले होते. म्हणजे असं नाही की दररोज आपण कपडे धुतो, कधी असे कपडे कधीतरी घालत असतात, म्हणजे काही कार्यक्रम वगैरे असलं तेव्हा. दररोजचे तर तुम्ही बघत असता <laughs> यांचे कपडे जे आहेत ना गॅरेजचे कपडे असतात, फिक्सच आहेत. परत दिनेशचं कॉलेजचं असतं, म्हणजे युनिफॉर्म तर नाही आहे, पण दररोज वेगवेगळे कपडे तो घालत असतो, पण असे कपडे कधीतरी कार्यक्रमात वगैरे घालत असतो. तरी पण दिनेशच्या इथं दोन चार शर्ट आहेत, फक्त यांचेच कपडे कमी आहेत, म्हणजे फक्त दोन दोन जोड आहेत. दिनेशचे शर्टच थोडेसे जास्त आहेत. तर पटकन मी इस्त्री करून ठेवते, कारण असंच पिशवीत भरून ठेवला चोळमळा खूप होत आहेत ते कपडे आणि नंतर खूप वेळ लागतो मला इस्त्री करण्यासाठी ते, आणि तितकी व्यवस्थित पण येत नाही, कारण सवय नाही. अगोदर मी बाहेर द्यायची, आता इस्त्री आणल्यापासून मी करत आहे, तरी पण आता थोडंसं परफेक्ट जमत आहे. जसं आपल्याला कुठली वस्तू येत नाही, आपण येत नाही म्हटलं तर येतच नाही ते, आपण प्रयत्न करत गेलो तर.
कधी ना कधी आपण परफेक्ट होतो त्यामध्ये, कारण अगोदरला थोडंसं वाटतं ना की कठीण वाटतं, जमणार नाही आपल्याला, पण नाही करत गेलं तर खरंच बघा एकदम परफेक्ट आपल्याला ते येतं. तर इकडे इस्त्री मी करत आहे. शर्टाला घडी घालणं थोडंसं कठीण वाटतं, तरी पण आता जमत आहे परफेक्ट. तर इकडे बघू शकता थोडंसं वाटत आहे ना की तितकी इस्त्री मला परफेक्ट जमलेली नाही आहे, काही हरकत नाही, <laughs> कारण हे शर्ट ना जास्त चोळामोळा झालेले आहे. म्हणजे मी जसं तुम्हाला म्हणलं की धुल्यानंतर मी पिशवीत भरून ठेवलेलं होतं, त्यामुळे खूपच जास्त चोळामोळा झालेलं आहे. कारण हँगरला अडकवलं तर काय होतं, धूळ खूप होते त्यावरती परत धुलेल्या कपड्यावर, म्हणून मी काय करते पिशवी ठेवते. पिशवी ठेवल्या ठेवल्या ते चोळामोळा होत आहे, कारण हे कॉटनचे शर्ट त्यामुळे. तर आता दुसरी शर्ट घेतलेले आहे. तर सगळेच कपडे मी करून घेते इस्त्री. आता एक वेळा बसला आणि इकडे टी व्ही पण चालू आहे, म्हणजे जसं माझी फेवरेट मालिका आता लागत आहे टी व्हीवरती. तर मी काय करते, काही काम घेऊन हॉलमध्ये बसते आणि ते काम करत करत अर्धं लक्ष टी व्हीकडे असतं आणि अर्धं त्या कामात असतं, पण काम माझं व्यवस्थित होत आहे आजकाल. तर इकडं कपडे सगळे इस्त्री करून झालेले आहेत, नंतर कपाटात ठेवेन, कारण आता त्या कामाला जास्त वेळ लागणार नाही. पण डाळ वेचायला भरपूर वेळ लागणार आहे. तर अगोदर मी डाळ घेऊन येते. तर इस्त्री काढलेली आहे, बेडशीट घडी घालून ठेवलेला आहे आणि डाळ मी घेऊन येते आणि डाळ थोडीशी फटकून घेणार आहे, कारण एक दोन त्यामध्ये जे आहेत ना साला आहेत, म्हणून मी इकडे डाळ बाहेर घेऊन आलेले. तेव्हापासून शेरू असा झोपलेला आहे, बघू शकता पाय वरी आहेत आणि मुंडकं खाली आहे. शेरूचं झोपणं अशा पद्धतीचं आहे. त्या कुंड्यामध्ये पाय घातला आणि झोपला आणि म्हणजे मस्त अशी लोळी काढत आहे. तर असं पटकन मी डाळ फटकून घेते आणि मग वेचायला सुरू करते, कारण आता लेट खूप झालेला आहे, म्हणजे एक दीड वाजलेले आहेत आणि यावेळेत मी डाळ वेचायला बसले एक तासही मला वेचणं होत नाही. त्यामध्ये कोणीतरी येतं किंवा मी कुठल्या तरी कामासाठी उठते किंवा असं करण्यामध्ये जास्त वेळ भेटतच नाही आणि ते डाळ फक्त एक ते दीड तास मी दिवसातनं वेचलं तर किती होणार आहे. <laughs> तर डाळ मी फटकतच होते, तितक्यात बाबा आलेले आहेत. म्हणजे बाबांचं इथं काहीतरी काम होतं, ते काम वगैरे झालं आणि आता आलेले आहेत. आणि आल्यानंतर अगोदर बाबांना पाय धुवायला पाणी दिलं आणि थोडा वेळ बोलत बसलेले होते. आणि आता इकडं जेवायला पण वाढलेलं आहे. यांचं टिफिन बघू शकता इथंच आहे, आणखीन टिफिन न्यायला पण आलेले नाही आहेत पतिदेव, तर त्यांना पण दोन वेळा फोन लावला. तर बघूया आता कधी येते. लेट खूप झालेलं आहे, म्हणजे टायमिंग सांगितलं तर दुपारची तीन वाजलेले आहेत, आणखीन त्यांचं जेवण झालेलं नाही, कारण टिफिनच न्यायला आलेले नाही. मी टिफिन अगोदरच मी भरून ठेवलेलं होतं, कारण ते आल्यानंतर थांबणार नाहीत, घाई गडबड खूप असते, म्हणून मी सगळी तयारी अगोदरच करून ठेवत असते, तरी पण आलेले नाही आहेत. तर असं बाबांचं जेवण खाणं झालेलं आहे आणि इकडे मी थोडीशी डाळ येसलेली आहे बाबांना बोलत बोलत. आणि तोपर्यंत दिनेश पण आलेला आहे कॉलेजला, आज थोडंसं लवकरच आलेलं आहे, म्हणजे तीन साडेतीन वाजता दिनेश आलेला आहे. तर अगोदर पप्पाला टिफिन देऊन आला, ते घरी आलेलेच नव्हते. आणि आता म्हणजे दिनेशला तूही जेवण कर, कारण लेट खूप झालेला आहे. आल्यानंतर बाबांशी थोडा वेळ बोलत बसला आणि आता थोड्या वेळात बाबा जायला निघतील. म्हणजे माहेरचे कोणीही येऊ द्या, बाबा येऊ द्या, आई येऊ द्या, जास्त वेळ थांबणार नाहीत, कारण त्यांना खूप अडचणी असतात. आले तरी जेवण करतात, थोडा वेळ बोलत बसतात आणि लगेच जायला निघतात, कारण जवळ पण आहे, म्हणजे येणं जाणं खूप जवळ आहे, फक्त अर्धा तासाचा रस्ता आहे. आणि तसं तर बाबा गाडी घेऊन येतात, त्यामुळे एस टीचाही वेट करण्याची गरज नाही यांना.
त्यामुळे म्हणतात जेव्हाही म्हणाल हा आता निघतो मी, आता झालं जेवण खाणं झालं बोलणं झालं आता निघतो, तर ठीक आहे म्हटलं. कारण त्यांना थांबून घेऊन मी काय अर्थ नाही, थांबणार नाही ते, कारण तिकडे घराकडे अडचणी खूप असतात. तर इकडं जे डाळीचं कोंडा वगैरे असतं फटकल्यानंतर निघाले ते सगळं मी जमा करून एका पोत्यात भरून ठेवलेलं आहे. तर बाबांना तेच म्हणत आहे की ते जाता जाता घेऊन जा, कारण त्यांच्याकडे दोन तीन म्हशी आहेत, तर वेस्ट करण्यापेक्षा <laughs> म्हशीला घातलेलं बरं. तर दिनेशला तेच म्हणाय ते पोतं मी वरती नेऊन ठेवलेलं होतं, कारण आता इथं खाली ठेवेन तर एकतर ऑलरेडी खूप सारा पसारा झालेला आहे, आणखीन ते कोंड्याचं पोतं तर वरती नेऊन ठेवलेलं होतं मी जिन्यामध्ये. तेच म्हणत आहे दिनेशला की ते घेऊन ये. आणि थोडंसं तुरीचं चाळेल वगैरे चुरामुरा होता ते पण मी त्यामध्येच टाकलेलं आहे. आणि आता इकडं बनलेला आहे चहा, म्हणजे दिनेशला म्हणलं की चहा बनव माझ्यासाठी आणि बाबांसाठी, कारण मी डाळ पण याच्यात बसलेली होती आणि बाबा पण थोड्या वेळात जायला निघतील. तर दिनेशनं चहा बनवलेला आहे, तर आम्ही सगळेजण चहा घेतलं आणि आता बाबा पण जायला निघालेले आहेत. म्हणजे जास्त वेळ थांबणार नाही, असं वाटतं की माहेरचे आले की थोडा वेळ बसावं किंवा एक दोन दिवस राहावं, तर एक दोन दिवस राहायचा तर प्रश्नच नाही, <laughs> एक दोन तीन ताससुद्धा थांबत नाही, ते इतके घाई गडबड करत असतात ना खूपच. तर आभाळ पण आलेलं आहे, असं वाटतं की पाऊस वगैरे येईल, तर म्हणलं थोडंसं लवकर जा, कारण थांबणार तर नाही आहेत ते. तर इकडे पोत्यामध्ये सगळं मी बांधून दिलेलं आहे, जे म्हणजे कोंडा आहे, डाळीचा आहे, तुरीचा आहे, सगळे एका पोत्यामध्ये हे बांधून दिलेलं आहे. तर आता बाबाही जायला निघतील. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि काय बघायला आवडेल. तर यासोबत आता या व्हिडिओला इथंच एंड करते. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, लाईक करायला अजिबात विसरू नका, तुम्ही लाईक करत नाही आहे, तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर बाबा इकडे लसूण काढून आणले, म्हणजे इथंच खाली आम्ही लसूण लावलेलं होतं, तर त्या लसणाची पण रात झालेली आहे. बाबा त्याच्या वेण्या बांधून आणलेल्या आहेत वरी अडकवण्यासाठी.